नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कृषी विभागाच्या वतीने पाच दिवस सोयाबीन बीज प्रक्रिया रथ मोहिमेचा शुभारंभ. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा प्रचार व प्रसार अंतर्गत तालुका कृषी अधिकारी कार्यालय वाळवा मार्फत पाच दिवसीय सोयाबीन बीज प्रक्रिया रथ मोहीम शुभारंभ विवेक कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा सांगली यांच्या हस्ते वाघवाडी कार्यालयात करण्यात आला. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना विवेक कुंभार यांनी बीज प्रक्रियेचे महत्त्व व त्याचे फायदे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करून खरीप हंगामासाठी शुभेच्छा दिल्या. दिनांक आठ ते बारा जून दोन हजार चोवीस या कालावधीत हा बीज प्रक्रिया रथ वाळवा तालुक्यातील गावांमध्ये फिरणार असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी इंद्रजित चव्हाण यांनी केले. यामध्ये दिनांक आठ जून रोजी वशी, लाडेगाव, कार्वे, आयतोडे बुद्रुक, करंजवडे, चिकुर्डे, आयतोडे खुर्द, कुरळप तसेच नऊ जून रोजी पेठ, शिवपुरी, वाघवाडी, कामेरी, एडेनिपाणी, इटकरे, येलूर, तांदुळवाडी, बहादूरवाडी, कोरेगाव, भडकंबे तसेच दहा जून रोजी वाळवा, अहिरवाडी, गाथाडवाडी, गोटखिंडी, बावची, नागाव, बागणी, शिगाव, आष्टा तसेच अकरा जून रोजी नेरले, कापूसखेड, तुजारपूर, उरुळ, साखराळे, बोरगाव, ताकारी, दुधारी, भवानीनगर, रेठरे हरणाक्ष तसेच बारा जून रोजी रेठरे धरण, सुरूल, ओझर्डे, वाटेगाव, कासेगाव, तांबवे, नरसिंहपूर, किल्ले मच्छिंद्रगड, बहे या गावांमध्ये रथ फिरणार आहे. या रथामध्ये बीज प्रक्रिया साहित्य असून शेतकऱ्यांनी त्यांच्याजवळील बियाणे घेऊन येऊन रथामध्ये असलेल्या बीज प्रक्रिया ड्रममध्ये बीज प्रक्रिया करावी. यामुळे रस शोषण किडी व खोड माशी, चक्री भुंगा यांपासून संरक्षण मिळणार आहे. यावेळी उपस्थित उपविभागीय कृषी अधिकारी श्री जी एस पाटील, मंडल कृषी अधिकारी श्री पांडुरंग जावीर, शेतकरी सल्लागार समिती सदस्य श्री राजेंद्र नलवडे, सर्व मंडल कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाळवा तालुक्यामध्ये कृषी विभागामार्फत मोहीम स्वरूपात बीज प्रक्रियेचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये बीज प्रक्रिया ही पेरणीच्या अगोदर करणं शेतकऱ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं पीक संरक्षणासाठी म्हणजे ते पिका सोयाबीनवर येणार येणारे जी कीड रोग आहे त्याचा प्रतिबंध होतो. ही मोहीम स्वरूपात राबवणार होतात आणि सर्व शेतकऱ्यांना यात सहभागी करून सर्व शेतकऱ्यांची प्रक्रिया बीज प्रक्रिया करण्यात येणार आहे. यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की ह्या बीज प्रक्रियेमध्ये अ, सर्व शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन आपल्या पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करून घेण्यात यावी.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.